नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर असंच मला एक अभंग सुचलेला आहे ऐन गणेश चतुर्थीच्या दिवशी, तर तो गणेशावरचाच अभंग आहे आणि मला सुचला आणि मी लिहिला आणि हे तुमच्यासमोर सादर करत आहे. तर शेवटपर्यंत ऐका ही विनंती आहे. तर भजनाचं आहे, भजनाचं नाव आहे नाम तुझे गजानना. तर ऐकत राहा, मी फक्त गाण्याचा प्रयत्न करते. हे गणपती बाप्पाचे आशीर्वाद समजते. तर ऐका. नाम तुझे गजानना, नाम तुझे गजानना, घेता सुख वाटे मना वाटे मना, घेता सुख वाटे मना वाटे मना, घेता सुख वाटे मना वाटे मना, माझे नमन चरणा गजमुख गजानना, माझे नमन चरणा गजमुख गजानना, नाम तुझे गजानना, नाम तुझे गजानना, घेता सुख वाटे मना वाटे मना, घेता सुख वाटे मना वाटे मना, घेता सुख वाटे मना वाटे मना, तप केले मोरयाने प्रगटला भक्ता करणे, तप केले मोरयाने प्रगटला भक्ता करणे, नाम तुझे गजानना, नाम तुझे गजानना, घेता सुख वाटे मना वाटे मना, घेता सुख वाटे मना वाटे मना, घेता सुख वाटे मना वाटे मना, ऐका नामाचा महिमा आनंदाला नाही सीमा, नामाचा महिमा आनंदाला नाही सीमा. नाम तुझे गजानना, नाम तुझे गजानना, घेता सुख वाटे मना वाटे मना, घेता सुख वाटे मना वाटे मना, घेता सुख वाटे मना वाटे मना. श्री गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. तर हे असं हे माझं भजन आहे आणि मी असं गाण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी शेवटपर्यंत ऐका, आनंद घेत राहा, मला पण आनंद द्या, शेवटपर्यंत ऐकत राहा, फक्त एवढंच माझं म्हणणं आहे. तर पुन्हा पुन्हा धन्यवाद.